बातमी बुलढाण्यातनं. बुलढाण्यामध्ये एका अजब आजारानं शेकडो गावकरी त्रस्त आहेत. अचानकपणे टक्कल पाडणारा हा आजार अबालवृद्ध सगळ्यांना सतावतोय आणि धक्कादायक बाब म्हणजे आरोग्य विभागाला या आजाराचं कारणच सापडत नाहीये. त्यामुळे गावकऱ्यांचं टेन्शन कसं वाढलंय बघूयात याविषयीचा हा रिपोर्ट.
बुलढाण्याच्या शेगाव तालुक्यात टक्कल व्हायरसचं थैमान सुरूच आहे. केस गळण्याच्या या अजब आजारानं त्रासलेले गावकरी आता अक्षरशः मेटाकुटीला आलेत. कारण आतापर्यंत 12 गावात केस गळतीच्या 150 रुग्णांची नोंद झाली आहे आणि यात आबालवृद्ध सगळ्यांचा समावेश आहे. साधारणपणे डिसेंबरमध्ये अचानकपणे शेगाव आणि आजूबाजूच्या गावातल्या नागरिकांचे केस गळायला सुरुवात झाली.
इतरपासून ना बाबा, इतर नाही ना मी. माझा इतवार, सोमवार, मंगळवार, आता बुधवार.
हे केस किती दिवसाचे आहेत?
हे ते इतरपासून.
3 दिवसापासूनचे केस आहेत?
हो.
काही साबण शॅम्पू लावलं होतं का?
नाही, दुसरं काहीच नाही लावलं.
काहीच नाही आलेलं पथक. त्यांना आज विचारलं की तुम्ही पाणी तपासायला गेलो नेलं होतं, 8 दिवस झाले 1 तारखेपासून आतापर्यंत. त्याला विचारलं त्यांना पाण्याचा काय फॉल्ट आहे, तुम्हाला काही असं वाटते काय? त्याला सांगितलं, म्हटलं बाबा फॉल्ट असेल तर आम्ही त्यांना आंघोळा करत नाही. त्याने काही आम्हाला सांगितलं नाही. पाणी खारपण पट्टा आहेच आमचा, पण आता लोक काही पाण्यापासून काही झालं नाही तसं.
सुरुवातीला पाण्यामुळे केस गळत असतील असा अंदाज बांधण्यात आला. त्या दृष्टीने आरोग्य पथकानं तपासणी सुद्धा केली, मात्र कोणतं ठोस निदान होऊ शकलं नाही. ना पाणी ना इन्फेक्शन, वाढलं टक्कलचं टेन्शन. 26 डिसेंबर 2024 पासून केस गळती सुरू. गावकऱ्यांना 3 ते 4 दिवसात टक्कल पडण्यास सुरुवात. आरोग्य प्रशासनाकडून सर्वेक्षण. पाण्याचे नमुने चाचणीसाठी पाठवले. रुग्णांचं रक्त, त्वचेचे नमुने तपासणीसाठी पाठवले. पाण्यामध्ये नायट्रेट्स आणि TDSचं प्रमाण जास्त, फंगल इन्फेक्शन असल्याची शक्यता वर्तवली. तपासणीनंतर कोणतंही फंगल इन्फेक्शन नसल्याचा अहवाल. पाण्याचे नमुने नाशिक आणि अहमदाबादच्या प्रयोगशाळेमध्ये पाठवले. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधवांकडून पाहणी. प्रतापराव जाधवांकडून ICMRला दौरा करण्याचे आदेश. त्यानुसार केंद्र सरकारच्या आयुष विभागाचं पथक बुलढाण्यामध्ये पोहोचलंय. दिल्ली आणि चेन्नईचं आरोग्य पथकही शेगाव आणि इतर गावांमधल्या टक्कल पडणाऱ्या रुग्णांची तपासणी करत आहे. या पथकांमध्ये 12 संशोधकांचा समावेश आहे.
ते इन्व्हेस्टिगेट करण्यासाठी ICMRची टीम इथे आली आहे. पाहू की याच्यात काय काही टॉक्सिक मटेरियल आहे का, काही हेवी मेटल आहे का. ऑलरेडी सरकारने इन्व्हेस्टिगेशन केले आहे, त्यात पाण्यात काही हेवी मेटल्स आढळले नाही.
हालांकि अभी पहला जो इनिशियल इन्वेस्टिगेशन हुआ है वो नेगेटिव आया है, लेकिन हम ब्लड सैंपल लेके उसमें और डिटेल्स में और मेटल्स देखेंगे. इस सैंपल में फिर हम हेवी मेटल्स जो है वो उसका एनालिसिस करेंगे, तो फिर एनालिसिस करके रिपोर्ट बनाएंगे और बाकी जो कॉज है वो भी हम जब हम सर्वे करेंगे, पेशेंट से बात करेंगे, उसको भी हम देखेंगे और फिर कोरिलेट करके देखते हैं क्या कॉज आता है.
शेगाव तालुक्यातील 11 आणि आता नांदुरा तालुक्यामधील 1 अशा 12 गावांमध्ये केस गळती आणि टक्कल पडण्याचा प्रकार सुरूच आहे. हा आकडा अजूनही वाढण्याची शक्यता वर्तवली जाते.
आता तर मिशी आणि हातावरील केस गळणारे काही रुग्ण समोर आल्याची माहिती आहे आणि त्यामुळे ICMRचं पथक काय ठोस उपाय शोधणार याची प्रतीक्षा गावकऱ्यांना लागली आहे. बुलढाण्याहून संदीप वानखेडेसह रिद्धी म्हात्रे, pudhari news.